चला, कोण कोण येते लाईव्हला आज? तर सगळ्यांनाच माहिती काय, आज नवीन वर्ष चालू होत. आपल्यासाठी तर सगळे दिवस सारखेच असतात, असं नाही की नवीन वर्ष वगैरे काही. जॉईन तर काय कोणी झालं नाही वाटतं अजून. कोणी होतंय का नाही जॉईन? एक चला, जे जॉईन होते ती आहेतच, होणार तर आहेतच जॉईन, असं नाही की होणार नाहीत, सगळे होणारच. किती होतात ते सगळ्यांच्या तुमच्या हातात आहे. हे सध्या तरी एक का दोनच चालेत आता सध्या जे लाईव्ह बघतात आहे ते. तीन आहेत, एटी फाईव्ह. चला पटपट या. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची प्रगती अशीच होत जाऊ. जे काही तुमच्या पाठीमागल्या वर्षात जे अपेक्षा राहिल्यात त्या वर्ष ह्या वर्षात नवीन वर्षात नक्कीच पूर्ण होत. सगळे चांगली मेहनत करा, पुढे चला. कारण वर्ष येत असते जात असते, परंतु आपल्याला संघर्ष हा करावाच लागतो. संघर्षाशिवाय तर काहीच नाही. आणि आयुष्यात जर संघर्ष नसेल तर काहीच नाही. मग आयुष्यात मग येऊन तरी काय करायचं नाही का? कारण जेवढा संघर्ष तेवढं म्हणजे हेच राहते. फिफ्टी फाईव्ह आज लाईव्हला पब्लिक कमीच आहे वाटतं, बहुतेक कमी, दोनशे पंधरा. त्याला कोण कमेंट करणार आहे का? नवीन वर्षाच्या शुभेच्छा तर मी दिल्या सगळ्यांना. आता कमेंटमध्ये कोण देते का नाही काय माहिती. आता सगळ्यांना तर मी शुभेच्छा दिल्या, सगळ्यांना सकाळी उठल्या उठल्या शुभेच्छा. आज म्हणलं चला लाईव्हला जेव्हा, तसं तर डेली लाईव्हच असतं आपलं, असं नाही की नाही, परंतु मी सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा तर दिल्यातच. आणि तुम्ही पण आता कोण देत आहे का नाही, आता सगळ्यांचा विषय असतो आपला, द्यायचा का नाही द्यायचा. परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन चॅनलवर असाल सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर, आणि लाईक केलं नसेल तर लाईक पण करा. लाईटचा थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला वाटतं, नवीन वर्ष चालू आहे ना, त्याच्यामुळे लाईटचा प्रॉब्लेम तर होणारच. सो हसो, पब्लिक तर येत असते जात असते, सगळ्यांना काम असते. काही लाईव्हला जॉईन होते, काही नाहीत होत. आता दोनशे एक्क्याऐंशी जण आहे सध्या. माझं कॅप्शन तर सगळ्यांनीच वाचलं असेल ना, त्यात आपले ओल्ड सपोर्टर आल्यानंतर करतात कमेंट, सगळेच करणार हे तर माहिती आहे.
कोणी आहे का नवीन वगैरे? करा फास्ट कमेंट करा, करणार असाल तर बिंदास, कारण करत आहातच माहिती. कमेंट तर बिना कमेंट कमेंटचं तर कोणी जाणार नाही आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पण कोणी जाणार नाही, हे तर माहिती. कारण आज तर स्टार्टिंगलाच पब्लिक नाही वाटतं, कारण आज सगळे निवांत असतात, कोणी बाहेर फिरायला गेलेली तर नवीन वर्षाचे, त्याच्यामुळं आज लाईव्हला कमी राहतील, तरी पण नाहीच येतातच, अधूनमधून येतातच, असं नाही की. Vishal Deshmukh, happy new year bro, happy new year. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कारण एक तर कमी एक कमेंट पडली, ठीक आहे जाऊ द्या, काही का असं नाही, एक तर कमेंट पडली आपल्याला शुभेच्छेची कोणाची ना कोणाची, असे पडतेला जातं, असं नाही की पडणार नाहीत. एकशे तेरा, आता किती जण कमेंट करतात हे सगळे तुमच्या हातात आहे. कोण कोण करतंय काय माहिती त्याला, जे कोणी करतील ते ठीक आहे, नाही केलं तर जाऊ द्या. Happy New Year सगळ्यांना. कमेंट तर पडणारच आहेत, कमेंट नाही सगळे आपले चांगले सपोर्टर आहेत, चांगले म्हणजे सपोर्ट करणारे, तर नवीन जे चॅनलवर येतात ते पण चांगला सपोर्ट करतात हे. असे आपल्याला शुभेच्छा दिल्याशिवाय तर थांबणार नाही, तर नक्कीच शुभेच्छा देणार सगळे. ठीक आहे, जे नाही देणार ते मनातून तर देतच असतात, कारण आपला लाईव्हला म्हणजे कमेंट वाचली म्हणजे त्यांनी शुभेच्छा दिल्यासारखीच नाही का. दोनशे त्र्याण्णव टू थर्टी नाईन. चला, जे तर नवीन असतील त्यांनी तर नवीन वर्षाच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचे, कारण तुमच्या सपोर्टशिवाय तर पुढे आपण जाऊ शकत नाही. नवीन वर्षाचा एक काहीतरी संकल्प करा, काहीतरी आपल्याला करायचं आहे ह्या वर्षात, असा पण काहीतरी एक संकल्प सगळ्यांनी करायचा आहे. मी तर केलेलं आहे, तुम्ही केलं आहे का नाही आता काय माहिती. कमेंटमध्ये तर कोणी जर केला असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये येतं. तर seventy three Suyash Mergal, happy new year, happy new year दादा, नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा तुला पण. जे कमेंट करेल त्याच्या नावासहित आपण कमेंट रीड करतोय. सगळे आज नवीन वर्षाचंच कमेंट करा, जे कोणी करणार असेल ते नवीन वर्षाचंच कमेंट करा. सगळ्यांना परत एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जे आपले सपोर्टर आहेत, हितचिंतक आहेत, जे की अधूनमधून सपोर्ट करतात, जे रेग्युलर सपोर्ट करतात, जे नवीन सपोर्ट करायला आलेले आहेत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले ते, अशांना सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
वन थ्री थ्री, एकशे तेहतीस, नाईंटी थ्री. काय येत कसं असते ना, लाईव्हला तर जास्त पब्लिक तरी येतेच, कारण सकाळच्या टायमिंगला तर शक्यता नाही, कारण दोन तीन हजारच व्ह्यूज जाता, जास्त नाही. परंतु जो नाईटचा जी आपला लाईव्ह होतो, लाईव्हला दोनशे तीनशे प्लस पब्लिक असते. खूप पब्लिक म्हणजे येतेच, काय न करता येतात मध्ये येतातच, कारण आपण काय कोणाला वाईट सांगत नाही, आपलं पहिलं हे राहते. त्याच्यानंतर सगळे चांगले बोलतात, सगळ्यासोबत आपण पण चांगलं बोलतो आणि सगळ्याला चांगलं बोललंच पाहिजे, नाहीतर ला आयुष्यात येऊन काय पैसा तर सगळेच कमी जात. माणसं जर कमवले तर चांगले, नाही तर मग काहीच उपयोग नाही. Sixty six two two nine, दोनशे एकोणतीस. नवीन ज्यांनी आलेले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे न विसरता. कॅप्शन तर सगळ्यांनी वाचलंच असेल, काय खाली कॅप्शन तुमच्या तिथे येतेच. ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह जॉईन करता त्यावेळेस तुम्हाला कायच कशाबद्दल लाईव्ह येत येतच असेल. नक्की एकदा वाचा तिथं, मग कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी शॉर्ट व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी शॉर्ट व्हिडिओ पण नक्कीच बघा, आवडतील तुम्हाला पण. एक मला काल कमेंट आली की मला तुमचे कंटेंट आवडत नाहीत. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला आवडत नाहीत, बाकीच्यांनी एवढ्यांनी सबस्क्राईब केलेले आहे, जे एवढे बघत व्ह्यूज जाते त्यांना आवडते म्हटलं, तुम्हाला आवडत नाही ठीक आहे, तुमचा विषय, प्रत्येकाला आपापली आवड असते. ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांचा विषय ते पर्सनली असते, आपापल्या विषयावर असते. तुम्हाला जे कंटेंट आवडत नाही तुम्ही त्या कंटेंटकडे वळूच नका, नाही का. ज्यांना आवडते ते बघतात ते सगळे, ज्यांना नाही आवडत ते जातात ते, त्याच्यात काय एवढं. सबस्क्राईब वाढतात, सबस्क्राईब कमी होतात. असं नाही की एक सबस्क्राईब कमी झाल्यानं काय होत नाही, म्हणजे पण त्याच्या बदल्यात दहा सबस्क्रायबर नवीन वाढत असतात. हे पण आपण लक्षात ठेवायचं. आपण एक जणाने स अनसबस्क्राईब केलं म्हणून काय बाकीचे सगळेच करत नसतात ते. <clears throat> आता माझं कालच जवळपास पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले. आता एक अर्धा त्यातल्याला अनसबस्क्राईब केलं म्हणून काय सगळे थोडी करणार आहेत. आता पंचवीस हजार जण रिटर्न अनसबस्क्राईब थोडी करत असतात, कारण त्यांनी बी काहीतरी आवड आहे म्हणूनच सबस्क्राईब केलेलं असते, प्रत्येकाची आवड असते. <clears throat> दोनशे पस्तीस, फिफ्टी फाईव्ह. आता हे काय नवीन नवीन आकडा येतो, नवीन एक जातो, कारण रात्रीची पब्लिक जास्त असते संध्याकाळची नाईटला. कारण काय असते, सगळे न निवांत असतात हे सगळे आणि घरी आलेले असते सगळे. काय म्हणजे की संध्याकाळचं नाईटचं तर काही काम नसतं आहे, जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे फ्री असतात अकरा वाजेपर्यंत. सहसा सगळे मोबाईलमध्येच बिझी असतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस लाईव्हला येतो त्यावेळेस खूप सारे बोलतात, बसतात, म्हणजे हे करतात, कमेंट करतात. रात्री तर मला कमेंट पण रीड करता येत नाही, एवढे जण कमेंट करत होते रात्री. सगळे नवीन होते, त्याच्यात जुने पण होते आपले सपोर्टर, असं नाही की सगळेच नवीन नाही, जुने पण होते, परंतु सपोर्ट चांगलं करत होते आणि सगळे मनापासून बोलत होते. असं नाही की कोणी असं वेगळं बोलतं आहे, असं काहीच नाही. <clears throat> सगळे मनापासून बोलत होते, सगळे चांगला सपोर्ट करत होते.
ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे न विसरता, आणि लाईक पण करायचे. दोन तर लाईक झालेले आहेत, अजून किती जण करतात ते. आणि सुपर चॅट सुपर thanks जर कोणाला नवीन वर्षाचं करायचं असेल तर आपलं ऑप्शन ओपन आहे. सुपर thanks, super थॅ चॅटचं, सुपर स्टिकर हे ऑप्शन ओपन आहे, सगळे बिंदास करू शकताय. Membership, super chat, super thanks तिन्ही ऑप्शन आपले ओपन आहेत. गिफ्ट पण करू शकता सुपर thanks super चॅटचं, तुमच्या ह्याच्यानुसार करू शकताय. कोणी जर करणार असेल तर करू शकताय, अशी काही जबरदस्ती वगैरे नाही. बिंदास वीस रुपयापर्यंत पण करू शकताय आपण, वीस रुपये पण सुपर चॅट करू शकताय. कारण त्या दिवशी एक जण म्हणत होता की सुपर चॅट होत नाही दादा, सगळं होतं, सुपर चॅट पण होतं, सुपर thanks पण होतं. जर केलं तर होईल, नाही केलं तर नसतं होत. त्याच्यामुळं करायचं असतं, ज्यांना आवड आहे ते करतातच आहे, ज्यांना नाही आवडते नाही करत, नाही का. तर तो आपला आपला पर्सनली भाग असतो, करायचं का नाही करायचं. फोनपे पण चालतं आहे, यू पी आय पण चालतं आहे, सगळंच चालतं आहे आपल्याकडं. कोड पण यूज होतो त्याचा, रेडीम कोड पण होतो आहे. परत अजून बरेचसे ऑप्शन येत होते, जे वेळेस ॲड पेमेंट वॉलेट होतं आहे, add bank account with Bhim U P I I D, परत add credit card or debit card, add net banking, असे बरेचसे ऑप्शनमधून ओपन हे होतं आहे. सुपर चॅट सुपर thanks होऊन जाते. ज्यांना कोणाचं करायचं असेल तर करू शकताय, नसेल करायचं आपल्याला लाईव्ह बघा फक्त, बाकी काही गरज नाही आपल्याला. पैशासाठी सगळ्या गोष्टी नसतात ते करत नाही का. नाही तर तुम्ही म्हणता येतो आहे सुपर चॅट सुपर thanks मग असं काही नाही. एक मजाक म्हणून बोललो सकाळ सकाळ, नवीन वर्षाचं काहीतरी बोलायलाच पाहिजे. <clears throat> Ninety सेवन जे लाईव्ह बघतात ते कुठून आहे त्यांनी जर कमेंट केली, गावाचं जर नाव सांगितलं तर भारी वाटेल, कारण ओळखीचे भेटतात, कोणी आपल्या आसपासच्या गावचे असतात ते, त्याच्यामुळे जर कमेंट केली तर चांगलं होईल. कोणी काही नवीन कमेंट करते का, जे नवीन आज लाईव्हला आले तर जे पे आपल्या गावचं नाव सांगू शकतात ते, अशाने कमेंट केली तर बरं होईल. कारण काही जण ओळखीचे पण असतात त्याच्यातली, काही त्या गावातलं कोणी ओळखीचं असतं आहे. <clears throat> Rishikesh Borse, hi you, hi bro, नवीन वर्षाच्या तुला पण खूप साऱ्या शुभेच्छा. जे पण नवीन असतील त्यांनी एक एक कमेंट करा कुठून आहात ते, कारण त्या गावामध्ये जर कोणी ओळखीचं असेल तर नाव सांगू शकतो मी पण, कारण आसपासच्या गावातले काही लाईव्हला येतात ते, काही बाहेरचे पुणे, मुंबई, नगर, परत संभाजीनगर, परत इकडे धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, लातूर, उदगीर, असे बरेचशा ठिकाणातून आपल्या लाईव्हला जॉईन होतात. असं नाही की होत नाही, बरेचसे असे लाईव्हला जॉईन होतात ते. Mangal Pawara, happy new year दादा, हॅपी न्यू इयर सगळ्यांना. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा. कारण तुम्ही कमेंट केली म्हणजे मनातूनच कमेंट केली, त्याबद्दल मनापासून आपला धन्यवाद.
कुठून आहात ते पण सगळ्यांनी सांगितलं तर बरं होईल. जे नवीन असतील त्यांनी फास्ट कमेंट करा. जर नसेल करायचं तर ठीक आहे, पण जे करणार असेल तर बिंदास करू शकता कमेंट. मंगळवार कोल्हापूर, अरे बापरे, कोल्हापूरपर्यंत आपला मॉर्निंगचा लाईव्ह गेला आज कोल्हापूर. ओके, अजून कोणी कमेंट करू शकते का? बिंदास कमेंट करा दादा. जे पण आपले नवीन आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी पण कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका सगळे. सबस्क्राईब करायला काय फ्रीमध्ये सबस्क्रायबर होते. सुपर चॅट सुपर thanks फ्रीमध्ये नाही, पण जे सबस्क्राईब आणि लाईक आणि हे कमेंट ते आपलं फ्रीमध्येच होते, पैशाची गरज नाही त्याला काही. मी त्याच्यामुळं करा, बिंदास करू शकता कमेंट. फिफ्टी टू, कारण आज जास्त काही लाईव्हला जमणार नाही. सकाळ सकाळ जरा आज वातावरण पण तसंच आहे, सगळ्याला गडबड असते, बाहेर जायचं असते कोणाला. सुयश सुयश मेरगल बारामती, अरे बापरे, आता तुला पण नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बारामतीपर्यंत पण आपला लाईव्ह गेला म्हणायचं, पवार साहेबाच्या गावापर्यंत, बरोबर आहे का नाही? फिफ्टी नाईन बारामतीपर्यंत लाईव्ह गेला म्हणजे चांगलं झालं, इकडं पण गेला. असं की माहिती होते आपला लाईव्ह कुठपर्यंत गेला आहे, कोण कुठून आहे ते माहीत होते. बघणारे पण कमेंट केला तर मग मजा येते बोलायला पण सगळ्यासोबत. आणि असे करतात कमेंट, असं टाळत नाही ते माहिती आहे आपल्याला पण. चांगले कमेंट करतात सगळे, चांगलं बोलतात, त्याच्यामुळं आपल्याला पण लाईव्ह करायला आवडतं. आणि मी डेली लाईव्ह करतोच, कोणी काही जरी बोललं तरी आपल्याला फरक नाही पडत. सोशल मीडिया वापर केलाच पाहिजे, चांगल्या वापरासाठी सोशल मीडिया आहे, वाईट वापर आपण करतच नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय कोणाला बोलायची गरज पण नाही, कोणी आपल्याला बोलू पण शकत नाही, बोललं तरी काही फरक पडून द्यायचाच नाही. कारण आपण जर काय वाईट जर करत असेल तर ठीक आहे, पण वाईट जर करत नसेल तर कोणाला काय बोलायचे हेच नाही ना, काय नाही का. आणि काही जण बोलणारे असते, सोडून द्यायचं असते, त्यांचं त्यांचं हे घ्यायचं नसते. जे आपलं पुढं टार्गेट आहे तेच करायचं असते. कोणाच्या बोलण्यावरून आपण आपलं बंद नाही करायचं कधीच. Thirty four. त्या पब्लिक कमी झाली आहे, मला पण वाटतं आता लाईव्ह कमीच आपला एंड करावं, कारण फ्रेश वगैरे व्हायचं, आज जायचं आहे जॉबला पण. सकाळ सकाळ नको जास्त वेळ, पण रात्री पण झाले, काल लाईव्ह झालेले दोन तीन, कारण कालचे लाईव्ह चांगले पळलेत आणि पब्लिक पण खूप होते रात्रीची. पार्टीचा पण लाईव्ह केला होता, परंतु एक लाईव्ह मला डिलीट करावं लागला. पण नंतर सेकंड लाईव्हला पण पब्लिक जास्त आली, सबस्क्रायबर पण चांगले वाढले आणि व्ह्यूज पण चांगले खूप गेले. अकरा हजार काहीतरी व्ह्यूज गेले रात्रीच्या लाईव्ह स्ट्रीमला. नंतर एक घरी आल्यानंतर केले त्याला पाच सहा हजार झाले. म्हणजे आपले चांगले बऱ्यापैकी ग्रो होतं आहे चॅनल आपलं. आणि सबस्क्रायबरला पण चांगला सपोर्ट भेटतो आपलं, वाढते सबस्क्रायबर पण. आपण जर चांगल्या काही गोष्टी केल्या तरी वाढणारच, ते काही कमी होणाऱ्या गोष्टी नाहीतच.
त्याच्यामुळं कोणी जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे न विसरता आणि न हे करता. कोणीही इग्नोर नाही करायचं. मी पण सगळ्यांच्या कमेंट रीड करतो, कोणाचीच कमेंटला इग्नोर करत नाही. त्याच्यामुळं तुम्ही पण इग्नोर नाही करायचं, बिंदास कमेंट करायची, लाईक पण करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं. परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> नवीन आलेले असतील तर त्यांना पण आणि जे जुने असतील त्यांना पण, परत एकदा जे कमेंट केली त्यांना पण. कारण आपण तर सगळ्यांना चांगलंच बोलतो, वाईट कोणाला बोलत नाही. आणि नवीन वर्षापासून एक संकल्प करा, कोणाला वाईट बोलायचं नाही, पण कोणी असो. काय काय चांगल्या गोष्टी केल्या तर चांगलंच राहते. One one sixteen seventy minute झाले आता, बराच वेळ. चला लाईव्ह आता एंड करू आणि परत आपला शॉर्ट व्हिडिओ तर पडतच राहतील आपले. जर मी स्वतःच्या वॉईसमध्ये पण करू शकतो. आता आपण पर्सनलीच करणार आहे, कुठं आहोत काय सगळं सांगायचं. ते जर केलं तरी चांगलं राहते, कारण काही अडचण नाही आपल्याला पण. वाया गाणे तर ते पण टाकू, असं नाही की टाकणार नाही, परंतु एक आपल्याला पण आवड आहे तशी आपण टाकायला शकतो. आपल्या वॉईसमध्ये टाकलं जास्त व्हायरल होतात ते पण, आणि लोकांना आवडतात पण चांगले. जर आपण काही माहिती सांगितली, कुठं आहोत, काय करतो, कुठं चाललो, इंटरेस्टमध्ये बघतात काही जण. सगळ्याला इंटरेस्ट असतो काही गोष्टी, त्याच्यामुळे सगळे व्ह्यूज पण चांगले जातात. चला लाईव्ह स्ट्रीम एंड करू. बस, सगळ्यांना जय शिवराय.